नवीन pata varvanta जेव्हा आपण वापरायला घेतो त्या अगोदर तो चांगला धुवून घ्यायचा स्वच्छ आणि स्टीलच्या कात्याने घासून काढायचा, जेणेकरून त्याची जी मातीची कच असते ती निघून जाते. 2-3 वेळा चांगलं धुवून घ्यायचा तो. त्याच्यानंतर तांदूळ घ्यायचे, ते पाटा वरवंट्याला समोर पसरायचे आणि जशी आपण चटणी वाटतो तशी त्याची चांगली पेस्ट करायची. 3-4 वेळा चांगले तेही तसेच पेस्ट करून घ्यायची पाटा वरवंट्यावरती. नंतर मग ते सगळं व्यवस्थित धुवून घ्यायचं, त्या पेस्टबरोबर माती निघून जाते. त्याच्यानंतर मग पालेभाजीची देठं घ्यायची, कोथिंबीरच्या काड्या घ्यायच्या आणि त्या चांगल्या पेस्ट करायची त्याची पण, जसे तांदूळ वाटले तसेच ती पण वाटून घ्यायचं चांगलं सभोवार. नंतर मग सुती कपड्याने pata varvanta स्वच्छ करायचा कोरडा आणि मग तेल आणि हळद त्याची पेस्ट 2 दिवस चांगली लावून ठेवायची त्याला आणि गरम पाण्याने मग धुवायचं आणि मग तो वापरायला घ्यायचा.